आज आपण भेट देणार आहोत साताऱ्याजवळ लिंब या गावी असलेल्या बारा मोटेच्या विहिरीला. पुण्याहून साताऱ्याकडे जाताना आधी लिंब या गावाचा फाटा लागतो आणि नंतर नागेवाडी या गावाचा फाटा लागतो. लिंब किंवा नागेवाडी या दोन्ही फाट्यावरून बारा मोटेच्या विहिरीपर्यंत जाता येते. हायवेपासून आत 3 किलोमीटरवर ही विहीर आहे. अशा या सुंदर विहिरीचे इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान श्रीमंत विरुबाई भोसले यांनी बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. विहिरीच्या बाजूने आपल्याला इथे खाली जाण्यासाठी जिना आहे. त्या जिन्याने आपल्याला विहिरीपर्यंत जाता येते. विहिरीचा व्यास 50 फूट आणि खोली 110 फूट आहे आणि विहिरीचा आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. इथे मोडी लिपीतील शिलालेख आढळतो. इथून अजून एक जिना खाली उतरून गेल्यावर आपल्याला विहिरीपाशी जाता येते. इथे अनेक आपल्याला खांब दिसतील. त्या खांबांवर खूप सुंदर कलाकुसर केलेली आहे. या महालात विविध चित्रे पण कोरलेली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्प, मोर अशी अनेक आपल्याला शिल्पे दिसतात. विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबावर कोरलेले दिसते. या महालाच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्ही बाजूंनी आपल्याला विहिरीकडे जाण्यासाठी चोर वाटा दिसतात किंवा समोर ज्या पायऱ्या दिसत आहेत त्या पायऱ्यांनी सुद्धा आपल्याला विहिरीपर्यंत जाता येते. इथून वरतून आपल्याला अशी ही सुंदर आणि भव्य विहीर दिसते. इथे वरती आपल्याला या 12 मोटा दिसतायत. या मोटांमधून पूर्वीच्या काळी पाणी वर खेचलं जायचं. या विहिरीतील आणि तिथे असलेल्या महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबावरील कोरीव कामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. पूर्वी लिंब गावाच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली होती.
ही विहीर सुंदर स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. या विहिरीचे सुंदर दगडी बांधकाम, केलेले कोरीव काम आणि भव्यता हे नक्कीच एकदा बघण्यासारखे आहे. जर तुम्ही साताऱ्याच्या आजूबाजूला कधी आलात तर नक्की या विहिरीला भेट द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.